तर मंडळी अशा प्रकारे आता ह्या तिसरा भजन हा आणि मंग्या दाकडे भजन. पॅटीसचो वास येता. मेनू मेनू काय हा? तसा आमका कसा पुढच्या घरात खाताना विचार करूचो लागता.
त्यामुळे मगाशी मागे होती ती पुढे बसली आता.
हा मगाची मागची मंडळी पुढे बसली ती बघा. ह्यो विनू पण पुढेच बसलो हा, ह्यो बघा दिसत नसत तो बघा.
पंकज भाऊची वाटी बसली.
तेंका तेंका पुढे घेऊ का जेवायचं.
पंकज भाऊ पुढे यावा.
या या.
रागावती भावजी. बाबू पायरी ओढून काढता.
तो बघ, तो बघ. आबू बघ काय करतो. टेन्शन करंजाचा दोन करंजी कुस्करले त्याचे. या बघ. आबूची.
आबूजी करंजी कुस्करली. आबू पडली, फुटली. हे बघा, हे बघ, घे घे घ्यावा. ए भाई घे. अरे आज मिळतले, उद्या नाही कोण सांगतला तुका. घे अंत्याक दियाक.
रे बाबा.
<laughs> बायकोक नेत की बायको.
अरे
अरे विनून जोरच का ह्या बघा 50 वडा
ते बोलतात.
मेल्या बॉम्बटान हैराण झालो तू. गवळणी डबल डबल किती वेळा घेतल्या नाही ते. हे दहीहंडीची गवळण म्हटल्यावर ह्यो खुश झालो.
हा रे दहीहंडीची होती
हो म्हणून तो सांगा तीच म्हण तीच म्हण. कितव्या थराक असतं?
दुसऱ्या.
दुसऱ्या.
मुंबईचे गणपती भरपूर बघितले मी आतापर्यंत, पण हा अनुभव हा खूप म्हणजे युनिकच होता.
नाही रे, साखर जराशी कमी झाली आहे.
नाही रे बरोबर हा, एका वाटला काहीतरी कमी हा.
होय रे, काय रे माका एकट्याक टीका त्या तिघांकाव लागला म्हणजे का आम्ही चुकीचे की?
त्याचं गोडवं कमी झालं.
जावा आता झोपा तुम्ही.
काय हो? अरे काय आला? आम्ही मेन त्या विषयात हात घालून गेलो होतो.
कोणतरी म्हणतात जळता म्हणून आम्ही त्या पोरा मांस जळता तर 4 दिवसाचा पाहुणा येतला आणि जातला.
तुम्ही ते पण तुम्ही तू तर एक नंबर जळत होता असा.
हड मी
मारकुट्या म्हैशीसारख्या त्याच्याकडे बघित होता असा.
ते दोन
मुंबईचा चेडू इल्यार साक्षी आणि त्याच घ्या जळाक लागली.
बघलं साक्षी आपल्या कशी बोलत
बघितलं आमचा व्हिडिओ करू नको तू, जा इथून.
हो जा.
चला कळलं आता.
प्रॅक्टिस का गेलं असता माहिती आहे.
<laughs> अशा प्रकारे तेजुंगड्यात भजन आणि हे बघा मेहंदी बिंदी काढूची तयारी चालली आहे सगळी. ह्या कोण
साक्षी तर मेले
भूतावळी
चालेल.
कमेंट वाचलास की नाही
कोणतरी म्हणतात जळता म्हणून आम्ही त्या पोरा मांस जळता तर 4 दिवसाचा पाहुणा येतला आणि जातला.
तुम्ही ते?
जळान काय करू आम्ही फुकटची लाकडा सपू.
मग
जळान काय करू आम्ही फुकटची लाकडा सपू.
मग <laughs> काय डायलॉग मारलं भाई.
नाही तर काय,
गो वैभवी बघ जरा व्हिडिओ बघत असशील तर बघ यो आठवण येईन व्हिडिओ.
मी नाही मनावर लावून घे.
कमेंट पण कशी मारले त्याने अंदाज केला तुमच्या तोंडावर नाही जळतत.
आमका टेन्शन होता तयारीच
कसला कसले हो का?
गणपतीच्या.
आमची तयारी केलासच नाही. आईस्क्रीम खालास नाही हात बोचाक पुसान वाटेक लागलास.
तुमचं टाइमपास लय असता, तुमची बडबड जास्त आणि ताईल्यापासनं तर बघूकच नको, ताईल्यापासनं तर बघूकच नको,
आमची नाही ताईल्यापासून म्हणजे
जास्तच बडबड असत.
बघलं म्हणजे झालं.
म्हणजे हा एका
एका जळणे बोलत नाही, मी पॉइंट बोलले, पॉइंट.
म्हणजे त्या जास्त बडबड करीत होता असा तुका वाटत होता.
हा हा
तू थांब का
वैभवी आहे का व्हिडिओ बघत असशील तर बघ तेजू काय म्हणता.
मी नाही मनावर लावून घे.
ऐकून दे, मी पॉइंट वर येले सर.
थांब गो.
हम किसी को डरते नहीं.
वा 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 वा.
तुझी तर जामच इज्जत काढला आणि त्यामुळे मला लय आनंद होतो. त्यासाठी त्याची thank you.
माझी कसली इज्जत, माका काय नाही फरक पडत. मी निर्लज्ज सदासुखी माणूस आहे.
पता ही है हमें, पता ही है हमें.
माहिती आहे ना? नाही तर का कोणाच्या बोलण्यांनी ह्याच्यावर ना आपणा काय अंगाक ह्या उठता काय हे काय उठतात अंगाक?
अगं तुका वाद झालो तुका तो.
बाबा बाहेर वात बसले
बरोबर आहे पण तुम्ही तू तर एक नंबर जळत होता असा.
का? हड मी
मारकुट्या म्हैशीसारख्या त्याच्याकडे बघित होता असा.
तर मला नवीन दिसला म्हणून मी बघितलं.
नवीन ना
मी नाही जळत.
कमेंट कशी मग कोणी टाकल्यान ती?
ते कोणी काय म्हटलं त्या साक्षी आणि तेजू आज काहीतरी बिनसलंय असा काहीतरी होता आणि नंतर दुसरी कमेंट होती जळतायत असा काहीतरी.
हा, मुंबईचा चेडू इल्यार साक्षी आणि त्याच घ्या जळाक लागली.
असे दोन होते. बघलं साक्षी आपल्या कशी बोलत.
बघितलं, आमचा व्हिडिओ करू नको तू, जा इथून.
हो जा.
चला कळलं आता.
प्रॅक्टिस का गेलं असता माहिती
<laughs>
भजनाक नाही तर.
काय हो, काय आला? आम्ही मेन त्या विषयाक हात घालू गेलो तिकडे. लाडू एवढं मोठो हो खडकडो की नरम?
खडकडो तो खडकडो राजगिराचो राजगिराचो.
अरे राजगिऱ्याचो लाडू होतो मेल्या.
राजगिराचो हा.
पप्पा केवढा आहे बघ, त्या मानाने लाडू नको.
मग पण लक्ष ओम्याचो लाडवारा, ओम्याचो लक्ष लाडवारा.
मग
बसले.
मंडळी बघा ऐसपैस बसली अशी आवाज आता.
कॅमेरा आमच्याकडे मारत राहू नको रे, सारखं आमच्याकडे मारत.
तू स्वर काढीत होतास ते बघित होत.
गावले ना.
वर काढीत होतो काय वर काढीत होतो?
स्वर वर काढीत होतो.
येऊ मी अंजा खायता जाय दी खायता जाऊन दे घराक येणार.
तुम्ही टी शर्ट
लोकांचे मोदक चोरता.
ओमे जरा कटिंग कर जा रे, कटिंग कर. माणसं वाढली.
हे दोन दोन होते ती एकावर इला,
दोन दोनच
एकावर इला मग. तर मंडळी अशा प्रकारे आता ह्या तिसरा भजन हा आणि मंग्या दाकडे भजन. पॅटीसचो वास येता
त्यामुळे मगाशी मागे होती ती पुढे बसली आता.
पण ओमो ओमो हा मगाची मागची मंडळी पुढे बसली ती बघा. ह्यो विनू पण पुढेच बसलो हा. ह्यो बघा दिसत नसत तो बघा.
मगाची साईड बुवा पण कसं
साईड बो आणि जागा बदलली नाही. हे बघा अकडे गेले
त्यांका खुर्ची दे ना.
आणि पंकज भाऊजी पुढे आले.
पंकज भाऊ बसले म्हणून.
पंकज भाऊजी, पंकज भाऊजी,
पंकज भाऊजी पाठी बसले.
त्यांका त्यांका पुढे घेऊ का होते वाईस.
पंकज भाऊजी पुढे यावा.
या या
रागावती भाऊजी. तुमचा मग काढता पीठ, थांबा थांबा, काढता पीठ कसं तो बघा बारीक.
परशा तबलो लावलं.
सगळ्यात वाजवून वाजवलं त्याका देणार होतं. सोनन बस
सोनून जा.
हे बस.
कधी तयार होणार रे तुम्ही?
अरे आज आज वाजवलं असतं, उद्या वाजवतलं नको, आधी बस.
आता वाजवतो दाखवतो, वाजवतो दाखवतो.
हर्षाच्या मार्गदर्शनाखाली राहू.
त्याका वाजव येत नाही.
त्याची तोड खया ती
अरे तो मुंबईत गेल्यापासून गोंदावलो,
विसरलो सगळा,
नाही. आज जड झाले,
विसरलो.
सगळा दिलेला विसरलो होतं काय वहीत देऊन दिली ती.
आज जड झाले.
वय
आबू काय वडतं का बाबू वायरी वडून काढता.
तो बघ, तो बघ आबू बघ काय करतो. टेन्शन करण्याचा दोन करंजी कुस्करले त्याचे. या बघ आबू.
पडली फुटली हर्षामुळे, हर्षामुळे.
ठेवलो का लाडू?
त्यामुळे तो कैची वायर खय घुसवता.
खयची?
नाही, मगाशी परत नाही येणार तो.
हे मगाची एका गवळण आवडली आहे.
हा, ती घे, प्रॅक्टिस होय, चांगली आहे ती. हा, बेस्ट आहे.
एकदा एकदा घेऊया. तर हे बघा पाव इले. वा वा वा, साय हे हे जागा करा. वा.
रे माझी संपवल्यान रे.
अरे त्या परबांची उसळ लिंबा आमची.
बाईला शे झोमले झोमले.
त्या मंगे नाका सांगले ह्यो साईड बुवा, त्यांनी केल्या साईड पट्टी घातल्या.
तुझं लोणी खाण्यासाठी धडपड करतोय पोर. लावणी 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 जरावर लावणी जरावर.
किती किती आले?
हे त्या पंख्याक 22 पाव खाल्या नव्हते बघ.
खैसून खैसून काढतो पाव. हा
ए मुंबईवर नाही म्हणजे काय मोठं झॅटलीमेंट नाही. सामान घे, सामान घे.
घे मेनू. मेनू काय
पॅटीस.
तसा आमका कसा पुढच्या घरात खाताना विचार करूचो लागता.
हा ते आगात जाऊन इलो तो.
हो पाव खालेले हरसो अगाक जाऊन इलो. पॅटीसाक दोन तुकडा करून टाकला. वा काय आयडिया केलास. आयडिया ती आयडिया आयडिया पॅटी अगे पॅटीस दोन घालूचे होते पण कापूनच टाकले ना आधीच. आमका माहिती आहे ना आयडिया. होय ताच सांगत म्हणून सांगते. हे बघा दोन भाग करून टाकले नी डायरेक्ट.
अरे थोडं खा बरं पडतेच ना ते चटणीत पडून.
आमका माहिती होता दोन भाग केले नी एका पॅटीसचे आणि घातले नी.
म्हणजे दोन खाल्यासारखे.
हा
पण मी चार खाणार आहे, पण मी चार खाणार आहे.
आमका दिले ना. अरे हय राहुला ए चटणीवाले अकडे हय ये
होय
हवी म्हणजे तू ना घेतलंस तर असं काय कशे
आता काय त्याला
आवाज लागत नाही त्याचा.
आवाजाची माती होतली.
बरोबर असला माझं तास झाला.
अजून वयात का ही पण घे मग. 5 केलं तुका. हे 6 झाले, 6 झाले,
भाई कचोरेवालो
7 झाले, 7. ह्यो पिशी भरता कचोरीची.
हा कचोरी
बायकोच्या वाटणीचा.
झाले 2 झाले,
धर देत हे बघ.
बस झाले बाबा.
हे बघा, हे बघ, घे घे घ्यावा. ए भाई घे. अरे आज मिळतले, उद्या नाही कोण सांगतला तुका. घे.
तू आधी घे.
कसले कसले टाळी वाजीत होतो यो.
त्याच्याच बरोबर टाळ पण वाजत येतो, ऑफ बीट ते पण माका ऐका म्हणजे त्या काय थांब.
टाळ वाजी, टाळ वाजू होतं.
ह्यो दंगा झाले लोकांना.
अंत्या अंत्याक दियाक
त्या घे रे बाबा.
अरे विनून जोरच का ह्या बघा 50 बडा ते बोलतात.
मेल्या बॉम्बटान हैराण झालो तो.
होय तर किती म्हटलंय.
गवळणी डबल डबल किती वेळा घेतल्याने ते. हे दहीहंडीची गवळण म्हटल्यावर ह्यो खुश झालो.
हा रे दहीहंडीची होती म्हणून तीच मग
हो म्हणून तो सांगा तीच म्हण तीच म्हण. कितव्या थराक असतं?
दुसऱ्या.
दुसऱ्याच.
अरे 7 ला होता अरे.
गवळण पण दुसऱ्या थरापर्यंत होती, त्याच्यावर नाही गेली.
हो लंगडो पेंदो वर गेलेत ना बियान डायरेक्ट कानाक चढवल्यानी.
काय रे, कसं वाटतंय? मस्त वाटतंय?
हा बाबा, याची रिव्ह्यूज घे.
बरं वाटतं ना?
सार्थक झाला येऊन, ट्रेन मधना गर्दी घोड्यात नाही.
जर तू पुढे आमच्याबरोबर बसलास ना मग तुका
नशीब कवाली घेऊक लावली नाही, हेंका कवाली होई होती. ओ बुवा, हेंका कवाली होई आता पुढच्या वेळी. उद्या उद्या घेऊ होई.
मंडई धरकारी आमची बाटी.
नाही नाही नाही, पावन मुरगाळल्यासारखी झाली.
गुंगा बोला, गुंगा बोला.
मी इथे पहिल्यांदाच आलोय, पहिल्यांदा आलो पण चांगला अनुभव होता.
बोला.
मग तुमका पण अनुभव घ्यायचो असाल, आता तर नाही जमणार, पुढच्या गणपती.
मुंबईचे गणपती भरपूर बघितले मी आतापर्यंत, पण हा अनुभव हा खूप म्हणजे युनिकच होता, खूप छान.
मालवण
तर आवर्जून तुम्ही सगळ्यांनी पण या, हा कोकणातले गणपती बघायला, भजनाला या.
पॅटीस खायला.
पॅटीस पण इकडे
पचना की आमचा
आणि जाताना पेटीस घेऊन जा.
भरपूर आहेत, उरलेले पॅटीस आहेत.
उरलेले पॅटीस.
तेच पंकज भावजींना द्या ते,
पंकज भाऊजी हे घ्या, तुमका
एक खाला बस झाला.
कारण ते पाटसून पाटचे धरकारी होत.
घरात घेऊन जाया.
तो आता तो बोलाक लागलो, मग अशी म्हणत नव्हतो अजिबात.
ए अंतो हा भाजी ना, माका माहितच नाही.
ह
नाही लक्षच नाही, आवाज
आता बघ त्याचा आवाज सुटलो बरोबर.
ए
आता बघते
<laughs> बायकोक नेत की बायको
बायको. अरे ए ऐक ऐक, आज गौरव नाही ना म्हणून दोनच घेतले बायको स्वतःसाठी
गौऱ्याचा आणि बायको बायको
अजून बी दे का तो
दोनच.
घे तू.
आणि तो गेलो
हमारे अंत्या अंत्या पाटी आहे.
आणि ते चायच्या
आणि त्या पाठी फिर फिर फिर.
चाय सांगलेल्या पाटी आहे.
ए त्याचा ऐक, त्याचा ऐक.
काय
मेंदू
कोणाचो काढतं मेंदू?
तू आधी सांगा नको रे, मग ते येतात.
मगच येतात, मगच येतात, मग नाही येत.
सांगायचं नाहीच, हरमाल्यासारखे होत.
बरं मग ते काय रचा ब करतात शिशिर के शिशिवेल की जो कानातले ना 2-3 मशनी आणू होय आमका शिशिक माका येऊ म्या चाय कडता
हो रे बाबा, थांब ना जरा, तुका झाला काय
माका नको.
मग सगळ्यांका तेवचीच.
बघितलं किती आहे झोप येता.
लाडू पोळी आहे.
तू तू रात्रभर ढेंगात आणून झोपता, माका सकाळी ढोरा सोडूची होत.
हा, हिची सकाळ 12च्या पुढेच असता.
आमका दुपारची झोप नाही, ह्यो दुपारचो झोपता. घरात दुपारचे कोण नाही कोण येतात आता.
ह्या काय काढल्या नाही रे.
टाळांचा फुटला का? टाळ आधी बघू आहे रे, 2-3 फुटले तीन. बरं, त्याच्यामुळे त्यांचा भेद जाता.
धीर धर येता तुका धांदल.
आवाज येत नाही.
काय आला?
आणि त्या खेळाचा सुस्ता, खेळाचा सुस्ता काय रे? घे चाय.
कमी
ते घे तू चहा.
काय ना घे, फुल नको करू.
असं काय असं काय करतोय? हा बाय, कॅमेरा म्हणून एका ह्या कर, फोकस कर, फोकस.
Focus cameraman focus भाई आवाज सुटलो त्याचो तो.
focus. आणि एका कट कर.
हा काय?
मेल्या हे मेला साधो आवाज तू ऐकायला काय नाही.
बाबल्या दोन पेले चाय पिवची.
काय? दोन पेलेच रवली. पण तो काय पिणार झाले.
दोन पेले तुका पिवची हा. तू सांगितलं करू.
अंदाज होतो आपणाक चाय किती माणूस बघू नको. बरं आता सकाळीच ठेवू आधी. नाही रे, साखर जराशी कमी झाली आहे.
नाही रे, बरोबर आहे, तुमका झालं जाम होईल साखर.
अरे
नाही बरोबर. मग
पॅटीस काय गोड हा की?
एका एका वाटला काहीतरी कमी हा.
होय रे, काय रे, माका एकट्याक टिका त्या तिघांकाव लागला म्हणजे का आम्ही चुकीचे की?
त्याचं गोडवं कमी झालं.
बाबा आता झोपा तुम्ही. दात काढून हसणे.
तुमच्याकडे झाले हा खेळात.
कोणाडे नको, हेच बसा.
तुमच्याकडे जाऊ का आता?
आता होय बसा.
शेवटचं पारद थंयच असता.
नाही झाले तरी आम्ही अर्ध तास थांबता होय झाले.
तुम्ही झोपा भुतू.
त्या तुम्ही झोपशे, आमका झोप लागा होई. आम्ही अजून अर्ध तास थंय जागे असलेला.
नाही नाही.
थंय खेळाची मजा वेगळी आहे.
हा.
या, हय, अकडे तकडे नाही जमणार.
हय कसा पद्धतशीर होईल.
थंय खेळाची आमका चाय नको, अरे तुझी चायच नको आमका.
तुमका आता चाय पण नाही विचारतो. तरी
आम्ही आहे ना पॅटीस चार उरले ते घेऊन जाऊ.
किती उरले? होमे कसा काय मग आम्ही होय झोपाची. मग आता मेन ए मग आता मेन तो विषय बाजूक राहिलो बॉडी यांचो.
सगळेच होते तेव्हा तिथं
खाल्यानी असतो तो. काय सांगतो?
सोलून,
सोप्या वाटता बॉडी वाटणार म्हणजे.
आम्ही हे, आम्ही आपले मेजर माप काढून घेतला असतो काहीतरी.
माझं नाव नाही काहीतरी करचा. बरं हेका मुंबईसून मागवलं.
अरे माझं नाव नाही
तुझं नाव कमी झालं. मुंबईत गेलं तू.
मुंबई वाल्याक तुका मिळणार
मुंबईत गेलं की
नाही नाही, मुंबईवाल्याक नाही.
कसं ते
ह्यो आजी
हा.
मुंबईवाल्यांक नाही.
नाही, नाही.
नाही घरात नाही.
हे कसं
तुमका आणि माका.
हे विषय कारण आम्ही बारशा बिरशापासून भजना करीत असता.
हा ता बाबा तेराव्याची बारशाची.
तो बघ.
का म्हणजे 13 वर्षांना की न्हावून जाऊ काय बरोबर.
तर मंडळी अशा प्रकारे भजनाचो कार्यक्रम पार पडलेलो पेट. ए बाबा ए ए
म्युझिशियन.
थांब, काय यो भाई शिशी करताना. <laughs> तर मंडळी अशा प्रकारे कार्यक्रम आज भजनाचो पुरे पडले आणि मेन आमचो कार्यक्रम खाण्याचो तोही पार पडलेलो हा.
हा वा वा, भाऊजी पण इले थांब.
हा हा
आई भाऊजी भाऊजी आणि बोलताना दिसतो तेवढं.
बऱ्याच दिवसांनी पंकज भाऊजी दिसत आहेत. पाठ
पवन करंजे हे बघा एवढेच जमले.
हा
हा पण पाठसून धरकारी मेन ते.
मेन दरकारी हा तो.
हां आम्ही भेरे आहो, आमका ऐका घेत नाही.
चल पाऊस येता.
तर मंडळी अशा प्रकारे इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये.
चला चला पुढच्या.
शुभरात्री, Bye bye.
Bye bye.
Ganpati Bappa Morya.
Morya.
हां.
चला वर चला, पाऊस येऊच्या आधी.
छत्री बित्री आणलेलास?